Good morning, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची इथं मस्त छानशी सुरुवात झाली आहे. इथे सकाळचं वातावरण खूप छान वाटत होतं. सध्या पाऊस पडतो, त्याच्यामुळे वातावरण एकदम थंड वाटतं सकाळी उठल्यानंतर. इथे बाहेर येऊन पाहिलं, झाडांवरती मस्त असं दव पडल्यासारखं झालं होतं. हिरवीगार झाडं दिसत होती सर्व आणि एकदम टवटवीत झाले ते. तर आजचे व्हिडिओ कशा संदर्भात आहे की माझा पेमेंट झाल्यानंतर मी माझ्या पैशांचं नियोजन कसं करते, पेमेंटचं नियोजन कसं करते, त्याच्यानंतर म्हणजे त्याच्यामध्ये मी सेविंग किती करते, मी आतापर्यंत काही इन्व्हेस्ट केलं आहे का, तर ह्याविषयी आजची व्हिडिओ आहे. तर व्हिडिओला इथे मी सकाळी सकाळी सुरुवात केली होती. आज एक दोन दिवसानंतर व्हिडिओ मी माझ्या पोस्ट करीत जाईल, जसा मला टाईम भेटेल तर तसा. त्या म्हटलं आजची व्हिडिओ तुमच्यासोबत थोडीशी शेअर करावी. इथं सकाळी उठले, वातावरण एकदम मस्त झालं होतं, थोडंसं फ्रेश झाले. त्याच्यानंतर इथे बाहेर आले होते. फॅनने की कशामुळे माहीत नाही, पण इतकी बॉडी पेन करते, म्हणजे मान वगैरे अवघडल्यासारखी झाली होती. आणि त्याच्यामध्ये काय झालं आहे काय माहीत, माझं पोट खूप वाढायला लागल्यासारखं वाटायला लागलं आहे मला. तर मी म्हटले कुठला व्यायाम करावा का काही, पण आता माझ्या केवढा टाईम नव्हता. नॉर्मली हाडं वगैरे मोडले आणि त्याच्यानंतर मग मी इथं थोडीशी निवांत बसले. सकाळचं म्हटलं थोडंसं 5 मिनटं बसावं, तेवढाच टाईम आहे माझ्याकडे. मग एकदा कामाला सुरुवात झाली की मग नॉनस्टॉप माझी सुरूच असते. तर त्यामुळे तर इथं थोडीशी निवांत बसले आणि त्याच्यानंतर पुढची मग माझी झाली सुरुवात.
सर्वांना गुड मॉर्निंग, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची तर मस्त छानशी सुरुवात झाली. सकाळी उठल्याबरोबर बाहेर आले होते, मस्त थंड हवा सुटली, तर थोडं मोकळ्या हवेचा आनंद घेण्यासाठी आले होते. म्हटलं थोडंसं बाहेर फिरावं. फिरत असताना जरा झाडांकडे लक्ष गेलं, खूप छान मस्त झाडं टवटवीत झाले ते. सध्या वातावरण पण थंड असतं आणि त्यामध्ये पाऊस पण पडतो, तर त्याच्यासाठी तर आज सकाळी सकाळीच व्हिडिओ शूट करायला घेतला, टाईम होता. तर म्हटलं तसेही 2 दिवस झाले व्हिडिओ नाही, तर त्याच्यासाठी सकाळी सकाळी शूट करायला घेतलं आहे. तर चला टाईम वेस्ट न करता व्हिडिओला सुरुवात करू. आणि आजच्या व्हिडिओचा टायटल पाहून अंदाज आलाच असेल की व्हिडिओ कशा संदर्भात आहे किंवा काय. 2-3 दिवस जरा ब्रेक घेते व्हिडिओचा, 1-2 दिवस ब्रेक घेऊन नंतर व्हिडिओ शूट करते, म्हणजे दगदग पण कमी होती, टाईम पण भेटतो स्वतःसाठी. आणि सध्या खूप जास्त वर्कलोड असल्यामुळं ना थोडे पावसाळा येण्या अगोदरचे स्टार्टिंगचे दिवस सुरू झालेत, त्यामुळे थोडासा वर्कलोड जास्त आहे. तर चला
आता इथे किचनमध्ये आले होते. किचनमध्ये आल्याबरोबर माझी जी काही सकाळची मॉर्निंग कामं असतात तर ती सुरू होतात. तर पहिलं इथं देवघराचा पडदा आहे तो उघडून ठेवला. त्याच्यानंतर फ्रीजमध्ये पाहिलं, फ्रीज एकदम चकाचक साफ करून ठेवले, भाज्या वगैरे लावून ठेवले. ते ह्यावेळेस आठवडे बाजाराची भाजी आणायला काही जमलं नाही. जवळच असणाऱ्या भाजीच्या तिथनं मी थोडीशी भाजी पाहिली. इथं मस्त आलेले हापूस आंबे पाहिले, खूप मस्त वाटलं. असं वाटलं होतं सकाळी सकाळी खावा का काय, म्हणजे आम्ही एक पूर्ण टोपली भरून आणली होती, पण टोपली आता संपत संपत आली. तर इथं जे कच्चे कच्चे होते तर ते पिकण्यासाठी ठेवले. हा आंबा पाहिला, म्हटले कशाने खालाय की काय काय समजेना मला. तर तो मग मी बाजूलाच काढून टाकला, म्हटले नकोच. तरी तो मस्त आंबे आणले होते, छान वास सुटला होता आंब्यांचा. तर आतमध्ये आल्याबरोबर इथे आता माझी नाश्त्याची तयारी झाली होती. काय नाश्ता करावं तर ते डोक्यामध्ये होतंच. तर इथं आता व्हिडिओकडे येते की एकदा महिना सुरू झाला की प्रत्येकाचं एक महिन्याचं मॅनेजमेंट असतं की बाबा कसं करायचं, काय करायचं, खर्चाचं नियोजन कसं करायचं. आता माझ्यासाठी ह्या सर्व गोष्टी नवीन आहे, म्हणजे ह्याच्या अगोदर माझ्यावरती कधीही जबाबदारी किंवा ही रिस्पॉन्सिबिलिटी आलेली नाही, पण आता माझ्याकडे आलेली. त्यांनी असं ठरवलं की जे घरामध्ये लागतं तर त्याची हाफ अमाऊंट तू, हाफ अमाऊंट मी, आमच्या दोघांमध्ये असं झालेल्या गोष्टी. तर ह्यामागे काय व्हायचं, मी पैसे उचलून त्यांच्याकडे द्यायची आणि मग ते बघायचे. मग माझ्या इकडं एवढा टाईमच नसायचा की बाबा छोट्या मोठे म्हणजे किराणा भर, भाजी आण किंवा काय आण. पण आता म्हटले की नाही, ह्या महिन्यापासून तुम्ही माझ्याकडे द्या, कारण ह्यानी मला काय व्हायचं की फक्त हा पैसे उचलून दिले, त्यांनी किराणा आणून ठेवला, त्यामुळं घरामध्ये किती येतं आहे, किती जातं आहे किंवा कशाप्रकारे काय होतं आहे, कारण बनवणारी मी, आणणारे ते, आणि त्यामध्ये एक हाती सर्व गोष्टी नसल्यामुळं मला अंदाज लागत नव्हता की एक्झॅक्टली किती. तर आता असं ठरलं आहे की नाही, तुम्ही माझ्याकडे देत जावा आणि मग इथून पुढे मी बघणार, असं म्हणजे ह्या महिन्यापासूनच सुरू झालेलं आहे. तर इथं सकाळच्या नाश्त्यामध्ये भेंडी गेली होती, तर एक साईडला चहा उकळायला ठेवला होता आणि इथं माझी अशी चाललेली नाश्त्याची तयारी. सकाळची जी गडबड असते ती चाललेलीच होती. तर असं, तर ह्या व्हिडिओला बऱ्यापैकी लेट झालं, पण म्हणजे एक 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 सुरू आहे. जसं महिना स्टार्ट झाला तर मी कशाप्रकारे सुरू केलं, कुठून माझे खर्च सुरू होतात ते किंवा कशाप्रकारे माझे नियोजन होतं. आणि मी सुद्धा नवीन आहे, त्यामुळं थोडंसं एकदम परफेक्ट असं होत नाही आहे, पण हळूहळू मी सवय होईल ह्या गोष्टीची. ही तर मी माझं फ्रेश करून घेतलं आणि त्यानंतर माझं आवरायला घेतलं.
फायनली माझं सर्व झालं आहे आवरून. स्वतःचं आज मस्त वेणी घातली एक, कारण उद्या आई सुट्टी, उद्या मी केस धुवू शकते, वॉश करू शकते. त्याच्यामुळे म्हटले आज वेणी गरम पण खूप होते आणि कधीतरी छान वाटतं वेणी वगैरे घालायला. तर इथं हे मीशोचं आलेलं पार्सल पाहत होते, खूप सुंदर असं पार्सल आलेलं आहे. तर एक मिनिट, मस्त पार्सल आले, छोटंसंच आहे, काही खूप मोठं काही नाही आणलेलं, पण मला खूप आवडलं होतं म्हणून म्हटले चला. तसेही 200 रुपये कुठं जात नाही, फक्त 200 रुपयांचं आहे, पण मला आवडलं. तर आता डब्बा भरते, डब्यामध्ये आज काय तर ते पण दाखवते. तर चला, टाईम वेस्ट न करता, इतकं दमल्यासारखं होतं ना सकाळी सकाळी, कारण इतकं घाईनी घाईनी सर्व कामं नॉनस्टॉप चाललेली असतात, त्याच्यामुळे खूप थकल्यासारखं होतं. आणि आता इथून पुढे गेल्यानंतर पुढे पण तीच कामं असतात.
असं झोपेपर्यंत चाललेलंच असतं. तर आज किराणा भरायचा एक डोक्यामध्ये, ह्यावेळेस लेटच झाला ॲक्च्युली. आणि एकदा महिना स्टार्टिंग झालं की प्रत्येकाच्या घरामध्ये एक नियोजन असतं आणि ह्यावेळेस माझ्यावरती आलेली जबाबदारी मी मागे पण शेअर केलं होतं की असं ठरलं की हाफ तुमचे हाफ माझे, तर असं. तर चला,
तर इथं हे छोटंसं पार्सल आहे, मला खूप आवडलं, तर तुम्हाला पण दाखवेल जेव्हा मी होईल तेव्हा. तर इथं मी अशा प्रकारे पॅकिंग वगैरे मस्त आली होती, एकदम नाजूकशा वस्तू आहेत त्यामध्ये. आणि आता इथे डब्बा भरण्यामध्ये काही भाकर, रात्री इथं मिरची भजी केली होती मिरचीचे ते, बटाट्याची भाजी, भेंडीची भाजी, असं सुंदर छान सिंपलसा माझा नाश्ता, असं एकदम व्यवस्थित नाश्ता असेल ना त्या दिवशी मला पण मस्त वाटतं डबा न्यायला. कारण मी म्हटले की मला सकाळचा वेळ नाही भेटत, त्यामुळे मी तिथे गेल्यानंतर 10-10:30 वाजता मी नाश्ता करते आणि त्यानंतर मी निघाले जाण्यासाठी. आणि आता इथं आरवीती चालला होता गोंधळ.
पाण्यात नको खेळू, घरात हो चल. अगं आता काही रंगपंचमी का आरवी? भेटूया आता डायरेक्टली दुपारी संध्याकाळी जेव्हा वेळ भेटेल तेव्हा. चल घरात जा पळ, पाण्यामध्ये नको खेळू, मला नको भिजू. तुला आता रंगपंचमी आली का? तर चला बाय. आले बघा कसलं ढगाळ ढगाळ वातावरण आले, पाऊस पडायला लागलाय. किती टायमिंग झालंय, वाजलेत 2:30 आणि संध्याकाळचा टाईम झाल्यासारखं वाटायला लागले. मस्तच की पावसाने हजेरी दिली, तसाही पडतोय मनासारखा. सगळं वातावरण ढगाळ ढगाळ झाले. अशा वातावरणामध्ये मनस्थिती चांगली असेल ना तर आनंद घ्यायला भेटतो, आणि जर थोडंसं मन दुखी, थोडंसं नाही आमचं तर खूपच आहे, आणि आमच्यासारखी परिस्थिती असेल ना तर हे वातावरण अंगावर पण तेवढंच येतं. म्हणजे पर्सनली मला असं आवडतं की ऊन नाही जास्त, असं शांत वातावरण. पण ह्याच वातावरणामध्ये मन असं हॅप्पी पाहिजे. जसा जसा पावसाळा सुरू होतोय किंवा म्हणतो ना झापड बसणं वातावरणाची, तसं व्हायला लागले तसं मन अजून उदास होतंय. प्रश्न पडतो की हा पावसाळा कसा निघणार. तर आता पाऊस पडायला लागलाय मस्त.
दुपार 2-3 नंतर असंच वातावरण होतं, ढग एकदम दाटून येतात, हवा सुटते मस्त, मग पाऊस पडतो, वातावरण एकदम थंडगार होऊन जातं. तर मी जेवायला आले त्या टाईमला असं मस्त वातावरण झालेलं होतं. आणि त्यामध्ये आज आरवी पण घरी नव्हती, ती गेली होती त्यांच्यासोबत लग्नाला. एक रिलेटिव्हमध्ये लग्न होतं, जवळचंच होतं, म्हणजे दोन्ही बाजूनीसुद्धा. आणि त्या लग्नाची मध्यस्थी जे म्हणतात तर ती आईने केली होती, म्हणजे जुळवून आईने आणलं होतं. पण आई काही गेली नाही किंवा आमचं कोणीही गेलं नाही, तर ते आरवीला सोबत घेऊन गेले होते.
पाऊस आला आणि सर्व ओलचिंब करून टाकलं. त्याच्यानंतर मग मी जॉबवरती गेले. तिथून संध्याकाळी इथं घरी येताना बघत होते भाजीसाठी काही आहे का, कारण भाजी थोडी शॉर्टेजच नेली होती ह्या आठवड्यामध्ये. तर इथं मी तेच बघत होती आणि त्याच्यामध्ये की दुसऱ्या दिवशी नाश्त्याची तयारी करायची होती, म्हणजे पुदिना वगैरे आणून ठेवायचा होता, कारण म्हणजे बुधवारी आज सुट्टी, तर त्याच्यामुळे मग नाश्त्याची पण तयारी. तर मी इथं भाजीसाठी पाहिलं. त्यानंतर मेन कारण होतं की पुदिना घ्यायला जायचं चटणीसाठी, पुदिना घेतला. त्याच्यानंतर 2 मेथीच्या गड्ड्या घेतल्या, म्हटले भाजीचं टेन्शन राहणार नाही, तर त्यामुळं.
मी आलेली आहे घरी, टायमिंग झाला आहे 9 वाजलेत आणि आल्याबरोबर आता कामं, तर किराणा आणून ठेवला आहे. दिवसभर असाच गडबडीमध्ये चालला आहे. तर मेथीच्या 2 गड्ड्या घेऊन आले, थोडा पुदिना घेऊन आले चटणीच्या तयारीसाठी. चला जास्त बोलत न बसता कामाला लागते.
सुट्टी म्हटलं का आदल्या दिवशीच माझी ती तयारी चाललेली असते. तर इथं मी चटणी बनवण्याची तयारी करायला घेतली होती. कामाच्याच वेळेमध्ये मी किराणासुद्धा भरला. तर इथं पुदिना म्हटले त्यामध्ये भरून ठेवते. त्याच्यानंतर आल्यानंतर मी काय केलं, आमटी केली, भाजी केली, मला लागणारी भाकर पण केली आणि मग इथं मेथीची गड्डीसुद्धा साफ करून ठेवली, जेणेकरून म्हटले आहे टाईम तर उरकून घ्यावं, कारण बाकीचे कोणी जेवायला आलेले नव्हते. आणि अशा प्रकारे नंतर जेवण केलं, सर्व किचन वगैरे साफ केलं, भांडे साफ केले आणि मग म्हटले पुढची कामं आवरायला घेऊ.
माझं जेवण झालं आहे, इथं किचन वाटा क्लीन झाला आहे, सर्व सकाळच्या नाश्त्याची तयारीसुद्धा करून ठेवली आहे. तर दाखवते तयारी काय केली आहे आणि त्याचबरोबर मीशोवरनं मागवलेलं छोटंसं पार्सल कसं आहे तर ते पण दाखवते. आणि आरवीसाठी पप्पांनी काय, आरवी पप्पांनी तुझ्यासाठी काय आणलं सरप्राईज, काय सरप्राईज आणलंय? आरवी आज खूप खुश आहे, पप्पांनी तिला सरप्राईज आणलं. हां चला कुठं चला. बघा भाजी साफ करून ठेवली आहे दोन्ही गड्ड्या. त्याच्यानंतर इथं इडलीची तयारी करून ठेवली आहे, पीठ बारीक करून ठेवलं आहे, तांदूळ पिसून. गॅस बंद झाले की नाही बघायचे बाबू व्यवस्थित. बघ खटका थोडासा उघडा होता, अशी गॅस बंद झाली बघा. पप्पांनी काय सरप्राईज आणलंय तुला? वाव, ही बघा आरवीची टार्झन.
ही गाडी इकडे, ही मोकळे, ही गाडी मोकळे, ही गाडी इकडे.
हो का? तुझा झेंडू का असा वाकडा झालाय? आज आरवी लग्नाला गेलती. बाबू गाडी चालवतात कशी दाखव ना मग मला, दाखव त्याच्यामध्ये काय काय फॅसिलिटी ते दाखव.
गाडी चालू कर.
करायचं.
Welcome to Morbi Music.
Wow wow.
Bluetooth mode.
परत लाव.
हां.
गाडीची लाईट चालू बंद कर.
लाईट पण चालू बंद होतीये.
पहिली चालू कर ना गाडी.
गाडी चालू.
Welcome to Morbi Music.
मम्मीकडे, मम्मीला दाखव लाईट.
वा.
लाईट चालू बंद कर.
वाव, किती छान टायर जाणार आरवीची. वा.
Welcome to Morbi Music.
तिला गाडी आणली आहे. आवाज येतोय की नाही काय माहिती. त्याच्यामध्ये ब्लूटूथ पण कनेक्ट होत आहे ना बाबू? आवाज पण चांगला मोठा आहे. आवाज अंदाज येत असेल तर आवाज पण मस्त आहे. म्हणजे आपल्या शॉपमध्ये होती ना हो, सेलसाठी आणलेली, तर आरवीला खूप जास्त आवडली म्हणून ती घेऊन आली. 2-3 दिवस कंटिन्यू जात होते ना तुमच्यापाशी.
कोणचं गाणं लावायचं? नाच रे मोरला.
तर इथं बघा गाणं लावतात ते.
आता मी रस्त्याला दोन राऊंड मारले ना, लय मजा येणार नंतर.
बघू. बघू.
रोज रोज रस्त्याला राऊंड.
बघू.
डान्स कर ना, डान्स कर ना, नाच रे मोरला, डान्स कर. जर नाचून दाखव.
ही गाडी ना आमच्या मोबाईलच्या शॉपमध्ये सेलसाठी आणली होती, पण आरवी दररोज जायची, तिला बघायची, पण ती अशी कधी म्हटली नाही पप्पा मला पाहिजे. म्हणजे दुसरं कोणी असतं तर रडलं असतं, मला न्यायचीच किंवा आरडाओरडा केला असता, पण ते तसं काहीच नाही. ते म्हटले यायचे, हळूच बघायची गाडी आणि म्हणायची पप्पा मला गाणं लावून दाखवता, आणि एकदम हळूली घ्यायची. तर त्यामुळं त्यांना असं वाटलं आज दिवसभर की नाही हिच्यासुद्धा मनामध्ये दिसते. तर ते असं म्हटले की बाबा तुला गाडी न्यायची म्हणून आरवी, तर ते म्हणतात इतकी खुश झाली ना, पप्पा खरंच तुम्ही मला देणार, आणि एकदम एक्साइटमेंटमध्ये खुश होऊन गाडी घेऊन आली. आणि तिच्या चेहऱ्यावरचा आनंद दिसतच असेल. आणि गाडी पण छान आहे, म्हणजे ब्लूटूथ वगैरे कनेक्ट होते, आवाज पण खूप चांगला आहे एखाद्या साऊंडला असेल तर तेवढा. आणि इथं ती खूप म्हणजे खूप खुश झाली होती आणि तेच मला दाखवत होती. आरवीची गाडी खूप जास्त खुश आहे. आ बाबू, आ आले आले मम्मा, अशी दाखवते, अशी दाखवते मम्मा, अगं अशी दाखवते मम्मा. हे बघा आरवीची गाडी. काय दाखवायचंय?
Welcome to Morbi Music.
Wow, किती छान, वा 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 वाव. तर आरवीची खुशी पाहिलीच असेल. तर आता माझी छोटीशी खरेदी दाखवते, मीशोवरनं घेतलेली. तर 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 मला आवडलं म्हणून आणलं, बाकी काही कोणाला आवडलं नाही. ते म्हणतात उगीचच खर्च करती, वेस्ट मनी करती. बऱ्याच जणांना माहीतसुद्धा असेल. एक मिनिट, पहिले काढते मग दाखवते. हे बघा, बुरा ना देखो बुरा ना सुनो. ह्याचं नाही माहिती मला काय आहे, पण असं वाटतंय समाधानी माणूस दिसतोय. बुरा ना बोलो. तर असे मी हे चार मस्त आणले ते बघा, किती छान दिसतं ते. वाव.
हे चार अशा प्रकारचे मी काय म्हणावं लागेल छोट्याशा मूर्त्या आणल्या, स्टॅच्यू आणलेत, एकदम छान नाजूकच्या नाजूक आहेत. या वस्तू आणल्या, ते वस्तू नाही म्हणताना शोपीस आणले ते. आता हे एवढ्या छोट्या छोट्या कुठं ठेवायच्या माहीत पण नाही, पण मला मीशोवरती सर्च करताना दिसल्या, मला आवडल्या, मी घेतल्या. पण त्यांचं असं आहे की खूप खर्च करतेच विनाकारण. तर असं, तर आता हे खर्च मी शिरावू द्या. आता आपण घर जो महिन्याचा लागणारा घरगुती खर्च आहे तर त्याची आता माझ्यावरती आलेली जबाबदारी मी सांगितलं, तर त्याच्याविषयी बोलते. मस्तपैकी आले होते.
हे बघा किती आहे बघा.
हां
हे वन.
बाबू दाखवले मम्मानी, व्यवस्थित ठेव.
हे बघा,
मम्मानी दाखवले राणी.
हे बघा, हे बघा दोन.
हां ओके, हे बघा दोन आवडले तुला बाबू? फोडणार नाही ना तू? चला त्याच्यात व्यवस्थित ठेवू आपण. पॅकिंग पण छान आली होती.
चला आपण तुझ्या कपड्याचं घर बनवायचं का?
हां
तुझ्या कपड्याचं घर.
कसलं कपड्याचं घर बनवतीस?
अरे त्यांना राहायला.
अच्छा त्यांना राहायला घर. थांब ना, त्यांच्या घराचा आपण विचार नाही केला अजून, काय करायचं, कुठं ठेवायचं. फक्त ठेवल्यानंतर तू हे करायचं नाही. ही वही आणलेली आहे, तर चांगलं लक्ष्मी मातेचा फोटो आहे.
लक्ष्मी माता.
हो बाप्पा येतो.
ह्याच्यात काय बघा,
आणि इथे बघा, इथं माझी घर खर्च लिहायला सुरुवात. हे बघा पहिलंच पेज आरवीनी मी लिहून ठेवलं आणि अशीच बाहेर निघून गेले. आणि ह्या वेड्या पोरीनी मम्माचं हे असं करून ठेवलं होतं. असं करतात का स्कूलमध्ये गेल्यावर टीचर किती ओरडतील तुला.
थांब मी तुझं
थांब आता मम्मा करणार तो. हे सर्व आरवीने केलं होतं. मग मला पुन्हा हे बघा,
मी करू का?
असं नाही करायचं, असं असतं आरवीमध्ये असल्यानंतर. तर आता मी स्टार्टिंगपासनं काहीच लिहिलेलं नाही आहे.
तर आता ना, तर आता मी मम्मा लिहून आहे.
ओके आता मग तू बोलली ना, आता मम्माला बोलू दे. ओके तर आता मी स्टार्टिंगपासून काहीच लिहिलेलं नाही, आठवून आठवून लिहिते. पण सुरुवात कशी केली तर ते पण सांगते, कारण वेळच भेटत नाही. मी म्हणते की मला टाईम हा खूप मोठा इश्यू झालेला आहे. फक्त झोपेत असेल काही ते तेवढंच निवांत टाईम. तर स्टार्टिंगपासून मी कशी केली आहे, एक मिनिट. तर महिनाभरासाठी जो खर्च लागतो आणि मी सुरुवातीपासून जो खर्च केला आहे तर तो लिहित होते आणि माझ्या डोक्यात होतं की मी कशासाठी काय पैसे दिलेत, काय दिलेत. तर हे जे मेन मेन खर्च आहे तर तेच फार छोटे मोठे म्हणजे फार 100 200 50 एवढं काही बारीक सारीक लिहित बसले नाही, कारण माझी पण नवीनच स्टार्टिंग आहे. तरी पण मी पुढे सांगेलच की मी कशाप्रकारे खर्च करते आणि की जे मी पैसे सेविंग करते तर तो कशाप्रकारे म्हणजे वापरला जाणार नाही ह्याचा विचार करते. तर इथं जेवढं मला आठवलं तर तेवढं मी इथं लिहून घेतलं. बघा मेन मेनच खर्च लिहिला आहे. तर सुरुवात केली होती गॅस सिलेंडर आणि दुधापासून. तर गॅस सिलेंडर 1000 रुपये, त्यानंतर दूध 1000 रुपये, त्यानंतर भाजी 500, दुसऱ्या आठवड्याला 400, किराणा 4000. किराण्यामध्ये
गहू तांदूळ नाही, फक्त जे कडधान्य लागतात ते आणि त्याच्या व्यतिरिक्त तेल वगैरे एवढंच. इथं दवाखाना माझा 500 गेला होता, बेडशीट 800. तर हा जो मेन मेन खर्च आहे तर तेवढा मी सध्या लिहिलेला आहे. आणि इथं दुधाचे आणि गॅस सिलेंडरचे 1000 कसे सांगते, असा मेन मेन खर्च लिहिलेला आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्तसुद्धा म्हणजे 100 200, जसं की आज भाजी घेऊन आले, मध्ये मेथीची गड्डी घेऊन ये किंवा आंबे आणले अचानक, ते मी नाही आणले, त्यांनीच आणले. पण सध्या असंच चाललं की दोघांनी मिळून, तर त्यामुळं तरी असे छोटे मोठे पण खूप होतात, पण एवढं छोटे छोटे नाही लिहित बसत, एवढं कोण लक्ष, किंवा आरवीचं मध्ये काही पण निघतं. त्यानंतर म्हणजे बरेचसे. आणि हे गॅस सिलेंडर आता म्हणाल 1000 रुपये कसे काय, तर दिवसभर मी बाहेर असते, त्यामुळं मला शक्य नसतं की मी स्वतः घेणं, त्यातले 100 50 काय असेल ते मागं येणं. तर त्यामुळं काय होतं, मी घरी ठेवून जाते दुधाचे आणि गॅस सिलेंडरचे, आणि भाजीचे सुद्धा ओरली देते. तर मग त्यामुळं त्यातले 800 हां
हे आता
हो ती भाजी, तर त्यातले 800 4000 आहेत, 500.
हे
तर त्यातले किती काय बोलत होते आवीमुळे लक्षात येत नाही. तर त्याच्यामध्ये असं 1000 रुपये वगैरे दिले की डायरेक्टली देऊन टाकते की सिलेंडर घ्या, हे गॅस घ्या, म्हणजे ह्या महिन्यात हेच केले, ह्याच्या मागे ते करत होते आणि आता मी करते. तर मग असे डायरेक्टली राऊंड फिगरने दिले की मग आता 950ला आहे की 800ला आहे ते एवढंही मी बघत नाही, मग माझ्याकडनं तर 1000 रुपयेच जातात. तर असा दवाखान्याचा खर्च आणि छोटे मोठे असतात. तर त्याच्यानंतर आता सेविंगविषयी पण बोलते, पण त्या अगोदर थोडंसं पहिलं रेस्ट घेते, जरा बेडशीट करते, आईला फोन लावून घेते, कारण खूप जास्त लेट झाला, ती फोनची वाट बघत असेल. आणि उद्या सुट्टी म्हणून तर एवढं निवांत चाललंय. तर पहिलं आईशी बोलते. राहिलेल्या वेळेत इथं बेड लावला, त्याच्यानंतर आईला फोन केला आणि मग पुढे तुमच्यासोबत माझा व्हिडिओ कंटिन्यू केला. कारण दररोज संध्याकाळचं कितीही उशीर झाला, 11 वाजो 12 वाजो, ती झोपतच नाही. काल एक होते की आईची तब्येत कशी आहे, तर आई आहे तशीच आहे, तिच्यात काही चेंजेस नाही. तर मग तिला फोन केला आणि त्याच्यानंतर मग पुढची व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केली. बेडशीट म्हणजे 2-3 दिवसांनी माझा चेंज असतो, तर आता पुन्हा ह्यावरती नंबर आला होता. थोडक्यात सेविंगविषयी बोलते, जास्त काही लांब लावत बसत नाही, तर थोडक्यात सांगते. तर 1 वर्ष झाले मी जाते, तर त्याच्यामध्ये मी इन्व्हेस्ट काय केलं ते एखाद्या सेपरेट व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. आणि लेडीजचं इन्व्हेस्टमेंट म्हटलं का पहिलं तिला गोल्डच, म्हणजे मला तरी गोल्डच सुचतं आणि बहुतेक करून तर लेडीजचं तेच असावं की गोल्ड. आणि सेविंगविषयी म्हणसाल तर आता आमचं मी म्हटले की दोघांचं असं ठरलं आहे, तुम्ही हाफ मी हाफ अमाऊंट द्यायची. तर हे आणि दुसरं असतं की मी जे एक्स्ट्राचे खर्च करते, म्हणजे जसं की मी बेडशीट आणले किंवा
जे शोपीस आणले, मध्ये लागणाऱ्या छोट्या मोठ्या गोष्टी आणत असते. तर मी म्हणजे एक जस्ट एक्झाम्पल देते. समजा 10,000 रुपये माझ्याकडे आहेत आणि त्यातले मी 5,000 घर खर्चासाठी वापरणार आहे आणि 5,000 माझे जर सेविंगमध्ये जाणार आहेत तर मी त्या 5,000मध्ये, मी एक्झाम्पल देते, ते अमाऊंट जास्त जाते, पण 5,000मध्ये मी माझा किराणा पण ॲडजस्ट करते. त्यानंतर मला लागणारी आठवड्याची भाजी किंवा त्याचमध्ये मला काही एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटी कराव्याशा वाटल्या, काही खरेदी करावंसं वाटलं, माझी स्वतःची शॉपिंग, घरातली शॉपिंग जर त्या खर्च करणाऱ्या 5,000मध्ये बसत असेल तरच मी खर्च करते, नाहीतर जे माझे सेविंगसाठी जे मी 5,000 ठेवणार आहे, काय म्हणतात ना, असं इथं आलं तरी मी त्याला हात लावत नाही. म्हणजे ते खूप इमर्जन्सी असेल तर, म्हणजे काही त्यांना मोठी अडचण असेल त्यासाठी मला हेल्प करायची असेल किंवा मला काही काम करायचं असेल तरच. तरी पण मी कितीही खर्च केला, काही केला, जे माझे वापरायचे पैसे मी जेवढं ठरवलं की महिन्याला मला एवढेच वापरायचे आणि मला एवढी अमाऊंट ठेवायचीच आहे इन्व्हेस्ट म्हणून म्हणा किंवा सेविंग म्हणून म्हणा, तर मग मी ती सेविंग ठेवते, तिला काही झालं तरी हात लावत नाही. ते पण मला म्हणतात म्हणजे की तुला हे घ्यायचं आहे ना ते पैसे, मग त्यातलं खरेदी करणार. पण नाही, मला जेवढं करायचं आहे मी त्यातलंच घेणार, त्यातलंच खरेदी करणार, एक्स्ट्रा अमाऊंट मी त्या पैशाला हातच लावत नाही. तर अशी माझी सेविंग असते. आणि ह्या छोट्या मोठ्या गोष्टी खर्च होत असतात, त्यातून कधी भाजी कमी होते, कधी काय होते, कधी किराणा वर खाली होत राहतो, त्यामुळे पैसे इकडे तिकडे होऊन जातात ॲडजस्ट. तर असं माझं महिन्याचं मॅनेजमेंट थोडक्यात. जास्त काही खूप पण खर्च करत नाही, पण लागणाऱ्या गोष्टी घेते. थोडंसं स्वतः कमवायला लागल्यामुळे असं वाटतं आपल्या घरासाठी ह्या गोष्टी घ्याव्या, त्या गोष्टी घ्याव्या, आणि प्रत्येकालाच वाटतं, साहजिकच आहे. स्वतःसाठी सुद्धा असं वाटतं थोडंसं अप टू डेट राहावं. आरवी झोपायला लागली तर असं. तर चला आजचा ब्लॉग इथंच एंड करते. भेटूया पुढच्या नेक्स्ट अशा छानशा ब्लॉगमध्ये. त्यापर्यंत चॅनलला असेच कनेक्ट राहा. तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करत जावा. तुमच्या लाईक आल्या जास्तीत जास्त तर छान वाटतं. त्याच्यानंतर सबस्क्राईबसुद्धा करा, म्हणजे पुढची व्हिडिओ मी लवकर घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. Bye bye, good night.